स्त्रीचा तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो? एक असा प्रश्न ज्याचं उत्तर स्वतः ब्रह्मदेवाने दिलंय. तुम्हाला वाटेल हा प्रश्न विचित्र आहे, पण याचं उत्तर इतकं गूढ आहे की स्वतः ब्रह्मदेवानी नारदाला याचं उत्तर दिलंय. त्यामुळेच आजचा व्हिडिओ हा खूप ज्ञानवर्धक आहे. या व्हिडिओ तुम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळतील. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की स्त्रीचा तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. याबरोबरच एक धक्कादायक सत्य, जे म्हणजे विवाहित स्त्री सर्व काही असताना देखील दुसऱ्या पुरुषाशी संबंध का ठेवते, याचं कारण देखील ब्रह्मदेवाने नारदाला सांगितलेलं आहे. आज आपण एका पुरातन आणि गूढ कथेच्या माध्यमातून या दोन्ही प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. एक कथा जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते आणि म्हणूनच विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला कथेच्या माध्यमातून तो असा कोणता स्त्रीचा अवयव असतो जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो याची माहिती मिळेल. त्यासोबतच अगदी व्रत करणारी, नवऱ्यासाठी उपवास करणारी स्त्री देखील परपुरुषाशी का संबंध ठेवते याविषयी ब्रह्मदेव नारद मुनींना काय म्हणाले हेही तुम्हाला व्हिडिओमधून समजणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमच्या ज्ञानात नक्कीच भर. एकेकाळची गोष्ट आहे जेव्हा ऋषी नारद मुनी पृथ्वीवर भ्रमण करत होते. त्यांनी एका स्त्रीला जी विवाहित होती तिला एका परपुरुषाशी संबंध ठेवताना पाहिलं. हे पाहून नारद मुनी खूप आश्चर्यचकित झाले. नारद मुनी विचार करू लागले की एक विवाहित स्त्री आहे जी विवाहित आहे तरीही परपुरुषासोबत संबंध ठेवत आहे. विवाहित स्त्रीसाठी असं वागणं योग्य नाही, हे खूप चुकीचं आहे. नारदांनी विचार केला, स्त्रिया असं का करतात? जी स्त्री असे अनेक प्रकारचे व्रत, वटपौर्णिमा, उपवास पतीच्या दीर्घायुष्यासाठी करते, ती स्त्री परपुरुषासोबत संबंध ठेवते. हे विधात्याचे कसले कोडे आहे याबद्दल मला नक्कीच समजून घ्यायला हवं. नारद मुनी विचार करू लागले की आता या गोष्टीचा शोध कसा लावायचा की स्त्रिया असं का करतात. तेव्हा नारदांच्या मनात येते की चला पितामह ब्रह्मा यांच्याकडे जाऊन ते सृष्टीचे निर्माते आहेत आणि याचे योग्य उत्तर तेच देऊ शकतील. एक विवाहित स्त्री जी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास करते आणि ती परपुरुषासोबत म्हणजेच गैरपुरुषासोबत संबंध ठेवते, हे कसं शक्य आहे? मित्रांनो, या रहस्याचा उलगडा करण्यासाठी देवर्षी नारद पितामह ब्रह्मदेव यांच्याकडे गेले. पितामह ब्रह्म यांनी विचारले की नारद, बाकी सर्व ठीक आहे ना? आज तुमच्या चेहऱ्यावरून असे दिसते की तुम्ही आमच्याकडे काही आश्चर्यकारक प्रश्न विचारण्यासाठी आला आहात. काय विचारायचे आहे निसंकोचपणे विचारा. त्यानंतर देवर्षी नारद पितामह ब्रह्म यांना म्हणाले की हे पितामह, जेव्हा मी पृथ्वीवर भ्रमण करत होतो तेव्हा मी एका विवाहित स्त्रीला परपुरुषासोबत संबंध ठेवताना पाहिलं. मला हे देखील ऐकायला मिळाले की स्त्रिया वटपौर्णिमेच्या व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात, पण तरीही ती स्त्री परपुरुषासोबत संबंध ठेवते, हे कसं शक्य आहे? असं वागणं स्त्रीसाठी खूप चुकीचं आहे. स्त्रिया असं का करतात?
त्याच्यासोबत पितामह माझा अजून एक प्रश्न आहे. स्त्रींचा तो कोणता अवयव आहे, महिलांचा तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो? हे दोनच प्रश्न आहेत, कृपया याची उत्तरं द्यावीत. हे पितामह, मी खूप जिज्ञासेने तुमच्याकडे आलो आहोत. मला हे समजून घ्यायचं आहे की वटपौर्णिमा व्रत करणाऱ्या स्त्रिया म्हणजे पतिव्रता स्त्रिया परपुरुषासोबत संबंध ठेवतात, असे का करतात आणि तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो? हाच माझा प्रश्न आहे. कृपया याचे उत्तर द्यावे की याचा अर्थ काय आहे आणि स्त्रिया असे आपल्या पतीला का धोका देतात? मित्रांनो, पितामह ब्रह्मा म्हणाले, हे देवऋषी नारद, तुम्ही जे दोन प्रश्न विचारले आहे ते समाजासाठी खूप कल्याणकारी आहेत. चला मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देतो एका कथेमार्फत. तुम्हाला माझी कथा लक्षपूर्वक ऐकावी लागेल. तुम्ही ही कथा जी मी सांगण्यासाठी जात आहे ती लक्षपूर्वक ऐकाल तेव्हाच मी तुमच्या या दोन्ही प्रश्नाची उत्तरं देईल. देवर्षी नारद वचन देत म्हणाले, पितामह, मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही जी कथा सांगाल ती मी लक्षपूर्वक ऐकेन. कृपया आता तुमची कथा सुरू करा, आमच्या शंकेचं निरसन करा. असे म्हणताच पितामह ब्रह्मांनी आपली कथा सांगायला सुरुवात केली. ते म्हणतात, एकेकाळी एक एक ब्राह्मण एका गावात राहत होता त्याच्या पत्नीसोबत. तो ब्राह्मण खूप ज्ञानी होता. ब्राह्मण नक्षत्रांचा ज्ञानी होता. त्याला भविष्य पाहता यायचं. म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, त्याचे नक्षत्र व्यवस्थित पाहून तो जन्मकुंडल्या बनवत असे. त्याला शास्त्राचा खूप चांगला अभ्यास होता. एके दिवशी ब्राह्मणाच्या पत्नीच्या गर्भातून एका मुलीचा जन्म झाला. ब्राह्मणाची बायको म्हणजेच ब्राह्मणी आपल्या मुलीला पाहून खूप आनंदी झाली. इकडे जेव्हा ब्राह्मणाने त्या आपल्या मुलीची जन्मकुंडली पाहिली तेव्हा तो खूप घाबरला. पण त्याने ही गोष्ट पत्नीला सांगितली नाही, कारण की नुकतेच त्या पत्नीचे प्रसव झाले होते. त्यामुळे ब्राह्मणाने ती गोष्ट आपल्या मनातच ठेवली आणि त्याच्या पत्नीला सांगितली नाही. ब्राह्मणी मुलगी पाहून खुश होती, प्रसन्न होती. पण काही दिवसानंतर त्या मुलीचं नामकरण झालं. ब्राह्मणाने मुलीचं नाव सुजाता ठेवलं. सुजाता खूपच सुंदर होती. काळ जसा जसा पुढे गेला तसतशी मुलगी मोठी होत होती. एक दिवस सुजाता ब्राह्मणाची मुलगी तरुण झाली, विवाहासाठी योग्य झाली. जेव्हा सुजाता विवाहासाठी योग्य झाली तेव्हा तिच्या आईने ब्राह्मणाला सांगितले, ब्राह्मणजी, आपली मुलगी विवाहासाठी योग्य झाली आहे, कृपया कोणता तरी चांगला वर शोधा आणि तिचं लग्न लावून द्या. पण जेव्हा जेव्हा ब्राह्मणी अशी गोष्ट ब्राह्मणाला सांगत असे तेव्हा तेव्हा ती गोष्ट तो टाळायचा. बराच वेळा असा गेला, ब्राह्मणाने सुजाताचं लग्नच केलं नाही. तो आता लग्न करेल की नाही असा प्रश्न आता गावातल्या लोकांना पडायला लागला. आपल्या मुलीच्या जन्मकुंडलीत सर्व काही माहीत होतं. तुम्हाला माहीत आहे का ब्राह्मण सुजाताचे लग्न का करू इच्छित नव्हता? कारण तिच्या जन्मकुंडलीत लिहिले होते की सुजाताचं लग्न ज्या व्यक्तीशी होईल तो व्यक्ती दोन ते तीन वर्षात मरेल. म्हणजेच ती सुजाता दर तीन वर्षाला विधवा होईल, सुजाता विधवा होईल. मग असा या जगात कोणताच बाप नाही जो आपल्या मुलीला विधवेच्या रूपात पाहू इच्छितो. कोणताही बाप आपल्या मुलीचे विधवा होण्याचं दुःख पचवू शकत नाही. म्हणून ब्राह्मण विचार करत होता, तो आपल्या मुलीचं लग्नच करणार नाही, जेणेकरून त्याला पुढे जाऊन आपल्या विधवा मुलीचं रूप पाहावं लागणार नाही. हळूहळू वेळ पुढे गेला. आता गावातील लोक ब्राह्मणाला दोष देऊ लागले आणि म्हणू लागले, हा कसा बाप आहे ज्याची मुलगी इतकी मोठी झाली आहे तरी तो तिचं लग्न करत नाही. एके दिवशी गावातील काही महिलांनी त्याच्या बायकोला सांगितलं की हे ब्राह्मणी, तुम्ही तुमची मुलगी कित्येक वर्षापासून विवाहासाठी योग्य आहे, तुम्ही तिचं लग्न का करत नाही? तेव्हा ब्राह्मणी त्या महिलांना म्हणायला लागली, मी काय करू, माझ्या पतीला अनेक वेळा सांगितलं पण आमचे ब्राह्मणजी काय ऐकत नाहीयेत. गावातील महिलांनी सांगितलं, तुम्ही पुन्हा पुन्हा सांगा, वारंवार सांगा, तुमच्या मुलीचं लग्न लावा. कदाचित तुम्हाला माहिती नसेल पण तरुण मुलीला जास्त काळ घरी ठेवणं योग्य नाहीये, तिचे लग्न त्वरित करून दिले पाहिजे. महिलांच्या या बोलण्याने ब्राह्मणीनं ठरवलं, ठीक आहे, आज आमचे ब्राह्मणजी जेव्हा घरी येतील तेव्हा मी त्यांना सांगणार, एकतर तिचं लग्न करा किंवा तिला स्वतःच्या हातानं मारून टाका. आता ब्राह्मणी आपल्या घरी आली, खूप रागानं बसली. संध्याकाळचा वेळ होता. जेव्हा ब्राह्मणजी आपले घरी आले, त्यांनी ब्राह्मणीला रागात पाहिलं, विचारले, अरे ब्राह्मणी काय झाले, कुणी का बोलत नाहीये, तुझ्या चेहऱ्यावर इतका राग काय आहे? तेव्हा ब्राह्मणीनं सगळी गोष्ट सांगितली. म्हणाली, तुम्हाला जर लाजच नाहीये, अरे तुम्हाला लोक काही म्हणत नाही, पण आज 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 गावातल्या बायांनी मला किती ताणे मारले आहेत, किती वर्षापासून तुमची मुलगी मोठी झाली आहे, तुम्ही तिचं लग्न करत नाहीये, कदाचित तुम्हाला माहिती नाही, पण तुमच्या या तरुण मुलीला घरात ठेवणं हे आता योग्य नाहीये. प्रत्येक आईवडिलांसाठी हे पाप मानलं जातं. जितक्या लवकरात लवकर होईल तितक्या लवकर मुलीचं लग्न लावून दिलं पाहिजे. तुम्ही जर काहीच तुम्हाला जर वाटत नसेल, तुम्ही इतरांना उपदेश देता पण स्वतःच्या मुलीकडे लक्ष देत नाही. ब्राह्मणजींना त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी राग आला, पण त्यांनी तो राग गिळून घेतला. आता ब्राह्मणी म्हणाले की मी तुमचं काहीच ऐकणार नाही, एकतर मुलीचं लग्न करा नाहीतर तिला स्वतःच्या हाताने मारून टाका, आज मी तुमचं काहीच ऐकणार नाही. जे काही होतं ते ब्राह्मण आपल्या ब्राह्मणीला सांगत होता. म्हणतो, ठीक आहे, तू एवढे हट्ट धरतेस तर चल मी एखादा चांगला वर शोधतो आणि तिचं लग्न लावून देतो. मग तो ब्राह्मण आपल्या मुलीसाठी सुजातासाठी वर शोधू लागला. एका दुसऱ्या गावात सुजातासाठी योग्य असा मुलगा सापडतो, तो तिचं लग्न लावून देतो. ब्राह्मण मुलीला सासरी पाठवतो. मुलगी दोन तीन वर्ष आनंदात राहते, पण तीन वर्ष झाल्यानंतर तिचा पती मरण पावतो. ब्राह्मणाची मुलगी सुजातासाठी हे खूप दुःखद होतं. ब्राह्मण आपल्या मुलीला सासरून आपल्या घरी बोलवतो, कारण तिच्या सासरी दुसरं कुणी नव्हतं. काही काळानंतर ब्राह्मणजींनी दुसरा वर शोधला आणि दुसरं लग्न लावून दिलं. दुसरं लग्न झाल्यानंतर सुजाता सासरी गेली आणि एका वर्षाच्या आत दुसराही पती मरण पावला. हे पाहून ब्राह्मणजी खूप दुःखी झाले. ते पुन्हा आपल्या मुलीला घरी बोलवतात. इकडे ब्राह्मणी विचार करू लागली, अशी काय गोष्ट आहे माझ्या मुलीची की दोन ठिकाणी लग्न झालं आणि दोन्ही ठिकाणी विधवा झाली. ब्राह्मणी ही खूप दुःखी झाली. त्यानंतर ब्राह्मणजींनी तिसऱ्या वराचा शोध घेतला आणि तिसरा मुलगा सापडला. तिसऱ्या मुलासोबत सुजाताचं लग्न केलं. तेव्हा पाठवणीच्या वेळी ब्राह्मणजी त्याच्या मुली सुजाताला म्हणाले, मुली तू सासरी चालली आहे, सुखी राहा, दुःखी राहा किंवा तुझ्या आयुष्यात काही होऊ दे, पण त्या दुःख सुखाला आता स्वतः सहन कर. माझ्या घरी आजपासून परत येऊ नकोस. हे समजून घे की तुझे आई वडील जगात राहिलेच नाही. इतकं बोलून ब्राह्मणजीने मुलीला सासरी पाठवलं. आता मुलगी सासरी गेली. इकडे ब्राह्मणजीने जेव्हा आपल्या पतीला आपल्या मुलीसोबत असं बोलताना जेव्हा तिनं पाहिलं, तेव्हा तिने एकच गोष्ट ब्राह्मणाला विचारली, स्वामी एकच गोष्ट सांगा, तुम्ही आपल्या मुलीला असं का सांगितलं की तुझे आई वडील या जगात नाहीयेत, आमच्या घरी कधीच येऊ नकोस? अरे ती तुमचीच मुलगी आहे ना, तुम्ही असं का म्हणालात? ब्राह्मणजीने आपल्या पत्नीला मुलीच्या कुंडलीबद्दल काही सांगू इच्छित नव्हते, पण पत्नीने वारंवार विचारल्यावर पत्नीला सांगितलं, हे प्रिये, जेव्हा आपल्या मुलीचा जन्म झाला होता तेव्हा मी तिची जन्मकुंडली पाहिली. तिचे नक्षत्र तिच्या विवाहासाठी प्रतिकूल होते. तिच्या जन्मकुंडलीत दोष होता. लिहिलं होतं आपल्या मुलीचं लग्न ज्या व्यक्तीसोबत होईल तो व्यक्ती दोन वर्षाच्या आत मरत पावेल. हे प्रिय, आता आपलं वयही खूप झालं आहे. आपल्या मुलीला किती दिवस इथं बसून सांभाळणार? उद्या आपण असू किंवा नसू, मुलीचं काय होईल? जर ती आपल्या घरीच राहिली तर काय माहिती देवाची कृपा होऊन तिला संतती झाली तर ती आरामात तिचे आयुष्य व्यतीत करू शकेल आणि आपलं आयुष्य जगू शकेल. पतीचं हे बोलणं ऐकल्यानंतर ब्राह्मणीला खूप लाज वाटली. तिने विचार केला की मी माझ्या पतीला किती वाईट बोलले, पण त्यांनी तर मुलीला मुलीचं भलं केलं होतं. ब्राह्मण म्हणतो, म्हणूनच मी लग्न कुणाशी करू इच्छित नव्हतो, पण माझ्या चुकीमुळे दोन लाखांचे प्राण गेले. काही काळ उलटल्यानंतर त्या ब्राह्मणाच्या मुलीच्या लग्नाला तीन वर्ष झाली होती आणि तीन वर्षात ब्राह्मणाच्या मुलीला दोन मुलगे झाले होते. मोठ्या मुलाचं नाव अर्जुन होतं आणि लहान मुलाचं नाव अभिषेक होतं. अशाच प्रकारे काळ पुढे जात होता. तीस एक दिवस अचानक तिसऱ्या पतीचा मृत्यू झाला. त्यामुळे ब्राह्मणाची मुलगी खूप अस्वस्थ झाली. आता ती विधवा झाली होती आणि ती आपल्या दोन मुलासोबत स्वतःच्या घरात राहून त्यांचं पालनपोषण करू लागली, कारण तिच्या वडिलांनी तिला माहेरी येण्यास मनाई केली होती. त्यामुळे ती आपल्या वडिलांच्या घरी जाऊ शकत नव्हती. आता आता ती मुलांचं पोषण करत होती. काही काळानंतर मुलीचे जे मुलगे होते ते मोठे झाले. त्यांनी स्वतःचं स्वतः काम सुरू केलं. मोठा मुलगा अर्जुन व्यापारी बनला. त्याचा स्वतःचा व्यवसाय शहरात सुरू झाला. तो धान्य खरेदी करून शहरात नेऊन विकत असे. त्याचा धान्याचा मोठा व्यवसाय होता. अर्जुन अर्जुनचा एक खूप चांगला मित्र होता ज्याचं नाव होतं राजू. तो राजू गावाशेजारच्या गावात राहत होता. अर्जुनचा धाकटा भाऊ अभिषेक अजूनही शिक्षण घेत होता. जेव्हा अर्जुन मोठा झाला आणि स्वतःच्या पायावर उभा राहिला तेव्हा त्याच्या आईने लग्न जवळच्या गावातील मुलीशी लावून दिलं, जिचं नाव नंदिता होतं. नंदिता खूप लाजरी मुलगी होती. जितकी लाजरी होती तितकीच रूपवती होती. अर्जुनची पत्नी होण्यासाठी लागणारे सर्व गुण नंदितामध्ये होते. ज्या गावात नंदिता राहत होती त्याच गावात राजूही राहत होता. जेव्हा अर्जुनचं लग्न झालं तेव्हा काही दिवसांनी अर्जुन आपल्या व्यवसायाच्या कामासाठी नंदिताला गावातच आईच्या सेवेसाठी ठेवून शहराला गेला. अर्जुन असं समजत होता की त्याचा धाकटा भाऊ शिकतो आहे आणि त्याच्या शिक्षणात अडथळा येऊ नये, त्याला वेळेवर जेवण पाणी मिळत राहील, त्यामुळे तो शिक्षणावर लक्ष देऊ शकेल. अर्जुनच्या आईचंही वय आता खूप झालं होतं, त्यामुळे तिला काम करण्यात त्रास होत होता. म्हणूनच अर्जुनने आपल्या पत्नीला गावातच ठेवण्याचा निर्णय घेतला. जेव्हा नंदिताला काही लागायचं तेव्हा अर्जुन राजूला सांगून ती गोष्ट नंदिताला मिळवून द्यायचा. जर नंदिताला कुठं जायचं असेल तर अर्जुन राजूला सांगून तिला त्या ठिकाणी न्यायला सांगत असे. नंदिता सुरुवातीपासूनच आपल्या सासूची सेवा करायची. पती अर्जुनवर खूप प्रेम करायची. अशाच प्रकारे वेळ पुढे जात होता.
देवर्षी नारद यांना पितामह ब्रह्मा म्हणाले की बेटा, अचानक एक दिवस राजू अर्जुनच्या घरी आला. त्या दिवशी अर्जुनची पत्नी नंदिता घरी काही काम करत होती. तेव्हा राजूने बाहेरूनच आवाज दिला, वहिनी कुठे आहात? बाहेर या, तुमच्या वडिलांची तब्येत खूप खराब आहे, त्यांनी मला तुमच्याकडे पाठवलं आहे, त्यांनी त्यांना तुम्हाला भेटायचं आहे. असं म्हणत जेव्हा नंदिताने राजूचं बोलणं ऐकलं तेव्हा ती धावत राजूकडे गेली. इतक्यात नंदिताची सासूही तिथे जेव्हा त्या राजूला बाहेर पाहताच तेव्हा त्याला येण्याचं कारण विचारताच राजू म्हणतो, आई, नंदिताच्या वडिलांची तब्येत खराब झाली आहे, त्यांना त्वरित बोलवण्यासाठी मला त्यांनी पाठवलं आहे. जेव्हा नंदिताने सासूचं आणि राजूचं बोलणं ऐकलं तेव्हा नंदिता म्हणाल्या, बाई लगेच जा, तुझ्या वडिलांची काळजी घे. पितामह ब्रह्मा म्हणाले, हे देव नव ऋषी नारद. जेव्हा नंदिता राजूच्या मोटरसायकलवर बसून गावाकडे निघाली, घरी पोचून तिने आपल्या वडिलांची चांगली सेवा केली. हळूहळू त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. आता नंदिताचा पती बाहेर राहत होता, ती माहेरी आली होती, तिच्या वडिलांची काळजी घेत होती. इकडे राजूही दररोज नंदिताच्या वडिलांची तब्येतीची काळजी विचारण्यासाठी येत होता, नंदिताच्या घरी जात होता. हळूहळू नंदिता राजूमध्ये चांगुलपणा दिसू लागला. तिला राजूप्रती आकर्षण वाटू लागलं. ती मनोमन राजूवर प्रेम करू लागली. पण नंदिता राजूच्या मनात दडलेल्या खोटाला ओळखू शकली नाही, कारण राजू एक असा मुलगा होता जो कुठलेही कामधंदा करत नसे. त्याला जुगाराची सवय लागली होती. त्याचबरोबर तो स्त्रियांसोबतही संबंध ठेवत होता. असेच वासनेची पूर्तता करण्यासाठी तो नेहमी स्त्रियांशी संबंध ठेवायचा. नंदिताला हे माहीत नव्हतं नजर आता की त्याची नजर आता तिच्यावर आहे. नंदिता राजूवर प्रेम करू लागली. नंदिताचे वडील आता पूर्ण बरे झाले. नंदिता काहीतरी वेगळंच विचार करत होती. राजू रोज नंदिताच्या घरी यायचा. त्यानंतर नंदिता आणि राजू नेहमी एकत्र फिरायला जायचे. एके दिवशी जेव्हा ते दोघे फिरायला गेले तेव्हा नंदिताने राजूला म्हटलं, राजू, जर तुला माझं बोलणं वाईट वाटणार नसेल तर मी तुला एक गोष्ट सांगू इच्छिते. राजू म्हणाला, सांगा वहिनी, मला तुमचं बोलणं कधीच वाईट वाटणार नाही. आज तरी वाटेल का? असे भासवले जणू तो दुधानं धुतलेला आहे. पितामह ब्रह्म म्हणाले की देवर्षी नारद, जेव्हा नंदिताने राजूच्या तोंडून वहिनी शब्द ऐकला तेव्हा ते रागाने राजूला म्हणाली, आजपासून मला वहिनी म्हणू नकोस, हे तुझ्यासाठी चांगलं होणार नाही. राजू म्हणाला, ठीक आहे, मी तुला काय म्हणू? यावर नंदिताने त्याचं बोलणं टाळत म्हणाली, राजू, खरी गोष्ट म्हणजे मी तुझ्यावर खूप प्रेम करते. इतकं प्रेम करते की कदाचित कुणावरही केलं नसेल. जेव्हा राजूने नंदिताच्या तोंडून प्रेम हा शब्द ऐकला तेव्हा त्याच्या मनात आनंदाचे लाडू फुटले. त्याचा चेहरा खुलला आणि तो आनंदाने गदगद झाला. त्याने मनोमन विचार केला, तर माझे काम जर झाले, आता दुसऱ्या स्त्रियांशी संबंध ठेवण्याची गरज नाहीये. माझे पैसे वाचतील, घरी बसून मजा करू शकतो. राजू तर हेच इच्छित होता की नंदिता त्याची होईल आणि हळूहळू तसं व्हायला लागलं. नंदिता राजूच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकत गेली. हळूहळू त्यांच्यात संबंधही सुरू झाले. काही दिवसांनी जेव्हा नंदिताच्या सासरून बोलावणं आलं तेव्हा नंदिताने राजूला एका दिवशी झोपडीत बोलावलं. नंदिताने राजूला म्हटलं, माझ्या प्रिय राजू, माझ्या सासरून बोलावणं आलं आहे. आता कदाचित माझी तुझी भेट होऊ शकणार नाही. जेव्हा कधी मला तुझी आठवण येईल तेव्हा मी तुला पत्र लिहिल, तू माझ्या सासरी येऊन मला भेट. राजू जो आधीपासूनच वासनेच्या आधी होता त्याने नंदिताचं बोलणं मान्य केलं. नंदिता इतकं बोलून आपल्या घरी परत गेली. आता नंदिताचे वडील तिला सासरी सोडण्यासाठी राजूच्या घरी गेले, कारण नंदिताला भाऊ नव्हता, बहीणही नव्हती. त्यामुळे नंदिताला सासरी पोहोचवण्यासाठी
तिच्या वडिलांना दुसरा योग्य व्यक्ती सापडला नाही म्हणून ते राजूकडे गेले. जेव्हा नंदिताचे वडील राजूच्या घरी पोहोचले तेव्हा त्याला म्हणले, बेटा राजू, माझ्या मुलीला सासरी पोहोचून ये, तिच्या सासरहून बोलावून आला आहे. राजूने म्हटले, ठीक आहे पिताजी, मी नंदिताला तिच्या घरी सोडून येतो.
पितामह ब्रह्म म्हणाले, देवर्षी नारद, आता राजू नंदिताला तिच्या सासरी पोहोचून येतो. नंदिता तिच्या सासरी निघून जाते. नंदिता सासरी जाऊन दोन तीन दिवस झाले होते तेव्हा राजूची आठवण येते. तेव्हा तिला माहेरच्या झोपडीमध्ये जेव्हा राजू भेटायला जायची तेव्हा तिला ते आठवायला लागलं. तो पण राजू तिच्या घरापासून खूप लांब राहत होता. पाच सहा महिन्यांनी एकदाच घरी तिचा पती येत असायचा. पाच सहा दिवस राहून पुन्हा जात असे. एक दिवस जेव्हा नंदिता राहू शकली नाही तेव्हा राजूला एक पत्र लिहिलं. त्या पत्रात तिने लिहिलं, प्रिय राजू, मला तुझी खूप आठवण येते, तुझ्याशिवाय मी आता राहू शकत नाही, तू मला भेटायला ये. कारण जेव्हा राजूला नंदिताचं पित्र पत्र मिळालं तेव्हा तो तात्काळ तिला भेटायला आला आणि दोघंही फिरण्याच्या बा मा- नांदेने बाहेर पडले. सासूला हे अजिबात आवडत नव्हतं की तिची सून परक्या पुरुषासोबत फिरते, ती तिला अजिबात आवडत नव्हतं. पितामह ब्रह्म म्हणाले, देवर्षी नारद, ज्याला तुम्ही पाहून आलात मी तीच कथा तुम्हाला सांगत आहे. राजू नंदिताला भेटून निघून जायचा, तीन चार दिवसांनी परत यायचा आणि जेव्हा हे पाच सहा वेळा घडलं तेव्हा नंदिताच्या सासूने एका दिवशी तिला म्हटलं, नंदिता, हे असं चालणार नाही, जोपर्यंत माझा मुलगा घरी परतत नाही तोपर्यंत तू घरात कोणालाही बोलून बोलवायचं नाहीयेत, मग ते तुझे वडील का असोत. नंदिताने आपल्या सासूचं ऐकलं तेव्हा ती रागावली, पण काहीच बोलू शकली नाही. पुढल्या दिवशी नंदिताने राजूला पत्र लिहिलं की आता काही दिवसांनी माझ्या सासूला संशय येऊ लागला आहे. त्यानंतरही ते भेटायचे, पण त्यांचं प्रमाण कमी झालं होतं, पण ते भेटत होतेच. यावर पितामह ब्रह्म म्हणाले, देवर्षी नारद, ना स्त्रीला आजपर्यंत कोणी समजू शकलेलं नाहीये, ना कोणी समजू शकेल. स्त्री एक अशी माया आहे जी वेळ आल्यावर बदलते. स्त्री स्वतःची असो किंवा परकी, तिच्यावर कधीच विश्वास ठेवू नये. ब्रह्मदेव म्हणाले, देवर्षी नारद, म्हणून मी सांगतो की स्त्री आणि पुरुष यांचा मी निर्माण केला आहे, पण मी स्वतःही स्त्रीच्या मनात काय चाललंय हेही जाणून घेऊ शकत नाही. मी स्त्रीचा निर्माण केला, पण तरीही तिच्या आतमध्ये काय चाललंय हे समजू शकलेलं नाही. स्त्री त्यानंतर अ, भगवान ब्रह्म म्हणाले की असे काही पुरुष आणि असे काही स्त्री आहेत की ज्यांच्यापासून दूर राहायला हवं. ते म्हणाले, बेटा, स्त्री आणि जी स्त्री आहे परपुरुषाशी संबंध ठेवते, त्यांच्यासोबत उठते बसते, स्वतःच्या घराकडे लक्ष न देता इतरांच्या घराकडे लक्ष देते, स्वतःच्या माणसाला परके परक्यांना आपले बांधते, अशा स्त्रीपासून नेहमी दूर राहावे. अशी स्त्री आपल्याला नक्की जाळ्यात अडकवेल, त्यातून बाहेर पाडणं अत्यंत कठीण होईल. पितामह ब्रह्मा पुढे म्हणाले की तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर की स्त्रीचा तो कोणता अवयव आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा छोटा होतो. तर ऐक नारद, स्त्रीचा तो अवयव आहे डोळ्याचे बुबळं. डोळ्याचे बुबळं जे दिवसा लहान होतात म्हणजेच आकसतात आणि जेव्हा डोळे उघडतात आणि प्रकाश पाहतात म्हणजे प्रकाशासमोर डोळे येतात, डोळ्याचे बुबळं आकसतात आणि रात्री जेव्हा झोपेत डोळे मिटले जातात तेव्हा ही बुबुळं मोठी होतात. हे नारद, तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे की स्त्रीचा जो अवयव आहे तो डोळ्याचे बुबळं जे रात्री मोठी होतात आणि दिवसा लहान होतात, प्रकाशामुळे ती लहान होतात, अंधारात ती मोठी होत असतात. तर अशाच प्रकारे नारदांना त्यांनी त्यांचं उत्तर दिलं आणि त्यानंतर नारद पृथ्वी भ्रमणासाठी निघून गेले. आता ही कथा, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक.